नमस्कार मैत्रिणींनो, Vira फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आज 34 इंच ब्लाऊजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे. <clears throat> त्याच्यासाठी स्क्रीनवर मेजरमेंट दाखवलेलं आहे. तयार उंची आहे 13.5 इंच, त्याच्यासाठी मी 1 इंच ॲड करून 14.5 इंचावर 2 खुणा करून मी त्या रेष ओढून घेतलेल्या आहेत. शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. 34चा आपल्याला आधी आपल्याला मुंडा थोडंसं अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे आणि शोल्डरही अर्धा इंच किंवा पाव इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे. 34चा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला 8.5 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. कमर घ्यायचा आहे, कमर आहे 28 इंच, चौथा भाग येतो 7 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. मुंड्यापासून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. पहिला शेप असतो 1 इंचावर आणि दुसरा 1.5 इंचावर. आपण जिथं डाऊन केलेला आहे शोल्डर मुंडा तिथून आपल्याला तो घ्यायचा आहे. गळा घ्यायचा आहे 2.25 इंच. आपण आधी बॅक साईडची कटिंग करून घेत आहोत प्रिन्सेस कटसाठी. मागचा गळा खोली घ्यायची आहे 9.5 इंच, त्याच्यासाठी आपल्याला एक बॉक्स बनवून त्याच्यामध्ये मी गोल गळा तयार करून घेत आहे. प्रिन्सेस कटसाठी आधी पॅटर्नवरती आपण बॅक साईडची कटिंग करून मग फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. मागच्या टक्ससाठी मध्ये सेंटर काढून आपल्याला तो 5 इंचावर किंवा 4.5 इंचावर खुणा करून घ्यायच्या आहेत. 1 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. बॅक साईड तयार झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून पूर्ण असंच दुसऱ्या पेपरवर ड्रॉ करून घ्यायचा आहे. मुंड्याला मी पाव इंच खाली थोडं डाऊन करून घेतलेलं आहे. फिटिंग छान बसते.
गळ्याची मी नंतर कटिंग करणार आहे. आता पूर्ण आपल्याला बॅक साईड फ्रंट साईडसाठी कटिंग ड्रॉ करून त्याची कटिंग करायची आहे. मी पूर्ण ड्रॉ करून घेतलेला आहे. बॅक साईडची उंची आपण 14.5 इंच घेतलेली आहे. मुंढा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. फ्रंट साईडसाठी आपल्याला गळा घेतलेला आहे. इथं 1 इंचावर आपण खून केलेला आहे, तो घेऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा घ्यायचा आहे 7 इंचाचा, तो आपण आपल्या आवडीनुसार आकार देऊ शकतो. पान गळा, गोल गळा, मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. गळ्याला आपण आपल्या आवडीनुसार आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला आता इथं 1 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. ते आपण फिटिंगसाठी वाढवलेलं होतं. इथं आपल्याला ही 14.5 तयार उंची, इथं 14.5 तयार इतकी उंची आहे, तर इथं 15.5 ही तयार होईल. 2 खुणा करून रेष ओढून घ्यायची आहे. प्रिन्सेस कटसाठी आपल्याला 1 इंच ही उंची जास्त लागत असते, त्याच्यासाठी आपण आधी बॅक साईडची कटिंग करून घेत जायची आहे, नंतर फ्रंट साईडची करायची आहे. आता इथं ही आपण बॅक साईडला I hook तयार करणार आहोत. टक्ससाठी आपल्याला अंतर घ्यायचं आहे 3.5 इंच. 2 ठिकाणी आपल्याला त्या 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. वरून आपल्याला टक्सचा पॉईंट काढून घ्यायचा आहे, तो घेतलेला मी 10.5 इंचावर. 10.5 इंचापासून आपण 3.5 इंचावर खून केलेली आहे, त्याच्यापासून अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे आणि जिथं 10.5 इंचाचा आपण टक्स घेतलेला आहे तिथून आपल्याला तिरकस मोजून घ्यायचा आहे. आपल्याला मध्ये हे बघा, मी 3.5 इंचापासून खुणा केलेल्या आहेत, तिथून आपल्याला तो तिरकस मोजून घ्यायचा आहे. ही सरळ रेष ओढली आणि ही तिरकस अर्धा इंच मी खालच्या साईडला डाऊन करून घेतलेला आहे. मध्ये आपल्याला इथं आपल्याला 2 इंच अंतर वरती करून घ्यायचं आहे आणि प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. सरळ 2 इंच वरती उचलून आणि प्रिन्सेस कटचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे बरोबर.
मुंड्यामध्ये आपल्याला अर्धा इंचमध्ये कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे चुन्या पडत नाही, घोळ वगैरे जास्त येत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. एवढं आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. वरच्या साईडला आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि आपण अर्धा इंच डाऊन केलेला आहे त्याच्यासाठी वाढवून घ्यायचं आहे. आपण टक्स घेतलेला आहे 2.5 इंचाचा, त्याच्यासाठी बॅक साईडला आपण आधी 1 इंच वाढवलेला होता आणि इथं आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कमर हे बरोबर येणार आहे. हा 2.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे, त्याच्यासाठी बॅक साईडचा 1 इंच आधी कटिंग केलेला आणि मी 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे, तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. याची कटिंग करून घेतलेली आहे. फ्रंट साईडचा मुंडा कटिंग करून घ्यायचा आहे. आपल्याला आता याची कटिंग करून घ्यायची आहे. हे अंतर आपल्याला मोजून बघायचं आहे. दोघही बाजू, एक बाजू सरळ रेषेत येते आणि दुसऱ्या बाजूला थोडा गोल आकार येतो. हे 11 इंच इतकं आलेलं आहे. तिकडच्या साईडला आपल्याला प्रिन्सेस कटच्या साईडला आपल्याला तेवढंच अंतर मोजून खून करून घ्यायची आहे. आपण हे 1 इंच अंतर खालच्या साईडला वाढवलेलं आहे, तिथं आपल्याला अर्धा इंचापर्यंत जाईल. न मोजताही आपण केलं तरी आपल्याला अर्धा इंच इतकं अंतरावर खून करून घ्यायची आहे, म्हणजे आकार अंतर बरोबर येतं. इथं आपल्याला फिटिंगच्या दोघंही बाजू कमी जास्त व्हायला नको म्हणून खुणा करून घ्यायच्या आहेत आणि तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. याची आपल्याला आता कटिंग करून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करा. हा प्रिन्सेस कट तयार झालेला आहे 34 इंच साईजचा.
आपण शोल्डर डाऊन केलेलं होतं, ते कटिंग केलेलं नव्हतं, त्याची कटिंग करून घेत आहे. दोघंही पॅटर्न बरोबर ठेवून कटिंग करायची आहे. आपला हा 34 इंच ब्लाऊजचा प्रिन्सेस कट पेपर तयार कटिंग झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.